पुढची बातमी बघूया. तर रात्रभरापासून मुंबईसह उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय आणि याच मुसळधार पावसामुळे सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. पावसाचा जोर वाढल्यामुळे रेल्वेच्या वाहतुकीवरती सुद्धा आता परिणाम होतो आहे. मध्य रेल्वेची वाहतूक सध्या पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं सुरू आहे, तर हार्बर रेल्वे मार्गाची वाहतूक ही पाच ते दहा मिनिटं उशिरानं सुरू आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे मुसळधार पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे dadar शिवसेना भवनाच्या परिसरामधले काही बॅनर सुद्धा पडलेत आणि इथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ajay mane यांनी.
मुंबईत काल रात्री मध्यरात्रीपासूनच जो आहे तो मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. आज पहाटेपासूनच पावसाच्या सरी ज्या आहेत त्या मुंबईत उपनगरात कोसळताना पाहायला मिळतात आहेत आणि पाऊस आणि वाऱ्यामुळे मुंबईतील dadar shiv sena bhavan समोर परिसरातील जे ते बॅनर जे लावलेले आलेत ते पडलेले आहेत. आपण ही सगळी सेना भवनची समोरची दृश्य जी आहे ते पाहतोय. बॅनर जे ते पावसा आणि वाऱ्यामुळे पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर dadar च्या सिग्नल म्हणजे सेना भवनच्या चौकातील ही सगळी दृश्य आहेत आणि आदित्य ठाकरे असो किंवा मग या जे युतीच्या चर्चा होत्या त्या संदर्भातले इथे मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केली होती आणि फक्त शिवसेनेचे नाही ते इतर पक्षाचे सुद्धा बॅनर जे ते या ठिकाणी उभारण्यात आले होते आणि ते सगळे बॅनर आता पाऊस आणि वाऱ्यामुळे रस्त्यावर कोसळलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर पालिकेकडून हे बॅनर हटवायला हवे होते पण ते काढण्यात आले नव्हते आणि आता आपण जर पाहिलं तर हे बॅनर रस्त्यावर पडलेले आपल्याला पाहायला मिळतात आहेत. मनसेचा सुद्धा बॅनर जो आहे तो भव्य रक्तदान शिबिराचा, त्याच्यावर राज ठाकरेंचा फोटो, अमित ठाकरे दिसतात आहेत, तोही पडलेला आहे. त्यासोबतच आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी करण्यात आली होती, ती सुद्धा कोसळलेली आपल्याला पाहायला मिळते. माझ्या उजव्या हाताला जे आहे ते shiv sena bhavan आहे आणि शिवसेना भवनासमोरचाच हा मुख्य रस्ता आहे आणि त्या ठिकाणीच हे बॅनर जे आहेत ते कोसळलेले पडलेले पाऊस आणि वाऱ्यामुळे आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित कदमसह मी ajay mane, ABP Majha, मुंबई.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक. बघत रहा एबीपी.